नमस्कार, स्वागत आहे तुमचं मालवणी स्वाद या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत पारंपरिक पद्धतीचा घरगुती चव असलेला फ्लॉवर बटाटा रस्सा. आता मग रेसिपीला सुरुवात करूया. मी 1 कप फुलकोबी आणि 2 बटाटे स्वच्छ धुवून ते त्याची कापं करून घेतलेली आहेत. चला तर मग फुलकोबी आणि बटाटा शिजवून घेऊया. थोडंसं शिजवून घेऊया, म्हणजे परत रेसिपी करताना जास्त वेळ त्याला शिजवायची गरज नाही. शिजवण्यासाठी पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा हळद. हे अशी शिजवून घ्यायची, ढवळून घ्यायचं ते मिश्रण. हे बघा, सगळं घरातलं साहित्य वापरूनच रेसिपी बनवायची आहे. आता मी ते शिजत ठेवलं आहे. हे बघा, त्याला आता उकळी आली आहे. आता ते शिजून होतच आलं आहे. तर आता बघूया शिजला आहे का बटाटा वगैरे. फ्लावर तर शिजणारच, पण बटाटा बघूया. हो, शिजला आहे. चला तर मग आता भाजीच्या मसाल्याची सुरुवात करूया. कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल घालून तेल तापायला ठेवलं आहे. तेल तापलं आहे, आता राई टाकूया. राई तडतडली की थोडा कढीपत्ता टाकू. कढीपत्ता तडतडल्याच्या नंतर एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण टाकूया. कांदा टाकून झाला, आता कांदा चांगला तेलामध्ये परतवायचा. कांदा चांगला असा मऊ व्हायला हवा. हा बघा, कांदा आता चांगला मऊ आला, त्याचा रंग पण आता बदलत चाललाय, सोनेरी होत झाल्यासारखा वाटतोय. कांदा व्यवस्थित परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण टाकायचं आहे बारीक चिरलेला एक टोमॅटो. आम्ही 2 माणसं असल्यामुळे मी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. तुमच्याकडे जास्त माणसं असतील तर त्यानुसार तुम्ही साहित्य वापरा. मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. टोमॅटो चांगला परतवायचा. टोमॅटो पण चांगला असा मऊ व्हायला पाहिजे. तो मऊ होण्यासाठी त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि बारीक गॅस करायचा. हे बघा, बाजूने तेल सगळं असं सुटतंय, म्हणजे कांदा आता मऊ होतोय. चांगला असा परतवून घ्यायचा.
टॅमॅटो पण आता मऊ होतोय, मऊ झालेलाच आहे. आता आपण आलं लसूण पेस्ट 1 चमचा, आलं लसूण पेस्ट टाकली की चांगली परतवायची, कच्ची राहायला नाही पाहिजे, नाहीतर रेसिपीला चव नाही येत, वेगळी लागते रेसिपी. परत झाकण ठेवायचं. हे बघा, बाजूने सगळं तेल असं यायला लागलं आहे, म्हणजे शिजतं ते चांगलं. आता थोडी हळद, लाल तिखट, मालवणी मसाला, धना पावडर आणि किचन किंग मसाला. तुमच्याकडे जेवढे मसाले असतील तेवढे टाका. असं काही नाही की वेगळाच असा मसाला पाहिजे, सेपरेट असा स्पेशल मसाला पाहिजे, असं काही नाही. आपल्याला घरगुती गोष्टी वापरूनच रेसिपी बनवायची आहे. मग हे सगळं चांगलं तेलावर परतून घ्यायचं. आणि मी बाजूला गरम पाणी करून ठेवलेलं. कुठल्याही भाजीमध्ये गरम पाणीच टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं. त्यामुळे काय होतं, भाजीची चव पण बिघडते थंड पाणी टाकल्यावर आणि रंग पण येत नाही भाजीला. हे बघा, आता परत 2-3 मिनटं चांगलं ह्याला झाकण ठेवून शिजवून घेऊ. ग्रेव्ही चांगली शिजायला हवी. हे बघा, आता ग्रेव्हीला चांगलं असं तेल सुटलं आहे. परत एकदा ढवळू. हे बघा, रंग पण खूप छान आलाय. आता शिजवलेला फ्लॉवर आणि बटाटा त्याच्यामध्ये टाकायचं. हे का असं केलं आधी, म्हणजे आता जास्त वेळ त्याला शिजवायची गरज नाही लागणार. हे बघा, सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्हाला जर रस्सा किती हवा आहे किंवा थोडंसं घट्ट हवं आहे तर त्यानुसार तुम्ही पाणी वाढवा, पण पाणी वाढवताना गरम पाणीच वापरायचं. आणि हा मी शेंगदाण्याचा कूट टाकला आहे 1.5 चमचा. तुम्हाला जर नको असेल कूट, आवडत नसेल शेंगदाण्याचं तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल. परत थोडं वाफेवर शिजवून घ्यायचं. हे बघा, मस्त असा वास पण सुटला आहे, रंग पण आला आहे, खूप छान वाटतंय.
परत ढवळायची. तर अशा प्रकारे चविष्ट आणि घरगुती फ्लॉवर बटाटा रस्सा तयार आहे. शेवटी मग आपण थोडंसं मीठ टाकायचं, कारण पहिलं बटाटा आणि फ्लॉवर पाण्यामध्ये आपण हे केलं तेव्हा मीठ टाकलेलं होतं शिजवताना, उकडवताना, म्हणून नंतरच्याही अंदाजे मीठ टाकायचं. आणि नंतर शेवटी मी वरून ती टाकली आहे, त्यामुळे चव येते. जर तुम्हाला माझी फ्लॉवर बटाटा भाजीची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच पारंपरिक रेसिपीसह मालवणी स्वाद या चॅनलवर.